प्रणाम. माझे मित्र Dayanand Nene हे या ठिकाणी आलेले आहेत, त्यामुळे तुम्ही हे ओळखलंच असणार की काहीतरी वेगळा आणि विशेष असा विषय असणार की ज्याच्यामध्ये त्यांना माझ्यापेक्षा खूप अधिक माहिती, आतली माहिती, अभ्यास आणि निरीक्षण, परीक्षण, विश्लेषण वगैरे सगळं असणार, आकडेवाऱ्या पण असणार. बरोबर आहे, ते म्हणूनच त्यांना पाचारण केलेलं आहे आपण. पण आजचा विषय ते जे घेणार आहेत त्यात मलाही बऱ्यापैकी गम्य आहे आणि काय म्हणतात त्याला अनुभव पण आहे. तर पण त्याच्यापूर्वी ना काय झालं की माझ्याकडे 2-3 विषय आहेत, ते छोटे छोटे विषय आहेत, तर त्याच्यावर रील बनवलं तर तुम्ही लोक बघत नाही. मग रील हा एक वेगळा वर्ग असतो आणि तुम्ही जर ते बघायला हवे असेल तर याच व्हिडिओच्या सुरुवातीला मी ते दोन अगदी अर्ध्या एक मिनिटाचे आहेत, नाही त्याच्यावर मोठे व्हिडिओ बनवता आले असते मला, पण मला असं वाटतं आज तो विषय असा काय म्हणतात तो पिंजारी जसं पूर्वी, आता तुम्ही लोकांना माहिती नाही, तो आमच्या लहानपणी यायचा तो कापूस असा आपल्या लहानपणी तो असा लावायचा आणि फिरकट्ट खिरकट्ट करून गादीचा कापूस असा हा एवढा मोठा ढिगारा बनवायचा. तर तसं काय करायचं नाही, म्हणून मी आता तुम्हाला एक सांगतो की तुम्ही पहिला प्रश्न तुमच्या मनामध्ये आज हा असणार आहे की रोहित पवारच्या संदर्भामध्ये ईडीने काही कारवाई सुरू केलेली आहे, तर रोहित पवार जेलमध्ये जाणार का? बरोबर, या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर हवं आहे. तर मी ठामपणाने तुम्हाला उत्तर देतो, 101% सांगतो, रोहित पवार कोणत्याही परिस्थितीमध्ये जेलमध्ये जाणार नाही, नाही, नाही. चॅनलवाल्यांना काय TRP करायचे करा, ते करू द्या, पण त्या संदर्भात कुणीतरी माहितगाराशी माझं बोलणं झालेलं आहे. आणि आता जेलमध्ये संजय राऊत नंतर हां क्रिमिनल्स म्हणा, इंडस्ट्रियलिस्ट, बँक बुडवे वगैरे तो भाग वेगळा, पण हे पॉलिटिकल, तुम्ही म्हणाल की हा आर्थिक गुन्हा नाही आहे का, मग त्याच्यात कसं नाही घालणार? नाही, आता कसं आहे ना, राजकारण्यांचे आर्थिक गुन्हे एकदा तुम्ही अजितदादांना 70,000 कोटीला माफ केल्यानंतर काय असं एवढंसं तेवढंसं, आणि 95 लोक सुटलेत त्या सर.
एक वाक्य फक्त.
येस,
सहमत आहे. रोहित पवार काही जेलमध्ये जाणार नाही. हा विषय आला आहे कारण की त्यांच्याविरुद्ध काल ईडीने चार्जशीट फाईल केली. चार्जशीट फाईल करण्यामागचं कारण एकच आहे की ईडीला अमुक एका कालावधीमध्ये चार्जशीट फाईल करावीच लागते, ही टेक्निकल गोष्ट आहे, त्यासाठी त्यांनी ती चार्जशीट फाईल केलेली आहे.
सर पण 95 लोक आहेत त्याच्यामध्ये,
म्हणून तर म्हणतोय, आणि ती जी 95 लोक आहेत त्यातली 57 लोक आयदर भारतीय जनता पार्टीत आहेत किंवा शिवसेनेत आहेत, त्यामुळे रोहित पवार काही जेलमध्ये जाणार नाहीत.
<laughs> झालं, हा विषय संपला.
दुसरा एक विषय आहे, तो म्हणजे ही आता मनसेची जी गुप्त बैठक आहे होणार आहे त्याला इगतपुरीला, तर त्याचा निर्णय काय लागेल, मोठ्या व्हिडिओचा विषय तो करू आपण उद्या परवा त्याच्याबद्दल. तोपर्यंत आपल्याला झिरपलेले पाझर तलावातून आपल्या माहिती झिरपते ना सर, तर ती पाझर तलाव माझे जे आहेत मनसेमधले तर ते काही झिरपतील, माझ्यापर्यंत पोहोचतील, मग मी तुमच्याशी शेअर करीन. पण तुम्हाला एकच आत्ताच सांगू शकतो मी, ते म्हणजे मनसेमधले 80-90% लोक उद्धव ठाकरे बरोबर जाण्याच्या विरुद्ध आहेत.
अच्छा.
Yes sir.
Okay.
त्यांना बंदी घालण्यापूर्वी किंवा बंदी घातल्यानंतर सुद्धा आपले वैयक्तिक संबंध असतात ना, आणि आपण काय नाव कुठं करत नाही. आता मी बघा, मी कुणाचं नाव नाही घेत आहे की कुणी मला कुणीही सांगितलं, कुणी म्हणजे कुणी म्हटलं तर एकच होतो.
बरोबर आहे.
पण मला जर बऱ्याच जणांनी सांगितलं असेल की याला विरोध आहे अनिलजी, तुम्ही ही लाईन धरून जरा थोडंसं प्रेशर क्रिएट करा पब्लिकमधून, असं जर मला कोणी मित्रांनी सांगितलं असेल तर याचा अर्थ ते तर विरोधात आहे. आणि त्यांनीच सांगितलं की आमच्या 70, 80, 90% हे बॅग नका घेऊ बरोबर गळ्यात घालून गोंगडं, हे आपल्याला महागात पडेल, तीन पायाची शर्यत करील तो उद्धव आपल्याशी आणि आपण तोंड घशी पडू.
लढू.
त्यापेक्षा आपल्याला चांगलं आहे ना की इंडिपेंडंट लढले, आपले आपले आले, ते किती कमी जास्त होत नाही किती ते. <laughs> सो तुमच्या त्या ह्यानी मनसेमध्ये फार चलबिचल झाली, अस्वस्थता आली.
नाही पण मी दिले की 10 दिलेत त्यांना म्हणजे.
हा, ते सर त्यांची अपेक्षा 25-50 असते ना, आता काय बोलायचं, जाऊ दे तो विषय सोडा. तुम्ही तर 7 ते 10 दिली, मग तर ते माझ्याशी बोलतात ते सगळे, तर त्यांच्यापैकी बहुतेकांनी सांगितलं आमच्यापैकी कुणालाही इच्छा नाही आहे.
हां.
हे कसं आहे, त्या एका असं वाऱ्यावरची वरात आहे सगळी. आणि खुद्द राजसाहेब देखील स्वतःला दोष लागू नये की ही युती मी मोडली म्हणून ही बैठक घेत आहेत की लोकांचं एकंदर हे दिसल्यामुळे. आणि दुसरा ठराव पास काय होणार सांगू का? ठरावाचा मसुदा आहे माझ्याकडे आता, जो कुणी लिहिलेला नाही, पण मला माहिती आहे काय असतो.
अच्छा. बर. हां.
राज ठाकरे यांना सर्वाधिकार.
हो हो, अगदी नाही, प्रश्न नाही त्याबद्दल, अगदी प्रश्न नाही.
<laughs> यार काय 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 संबंध आहे का?
बरोबर आहे, प्रश्न
पण शेवटचा ठराव हाच, राज ठाकरे यांना सर्वाधिकार, ते म्हणतील तसं, त्यांना योग्य वाटेल तसं, योग्य वेळे ते पण.
बरोबर. सर्वाधिकार ते म्हणतील तसं.
त्यामुळे ठराव मी सांगूनच टाकला तुम्हाला काय पास होणार आहे तो. आणि 80-90% मनसेवाले विरोधातच आहेत, उद्धवच्या व्यक्तिशः तर फारच विरोधात आहे. ते आता राज्य असं बसणं होतं ना, that was indicative finished matter there. तर त्यामुळे सर मी एक व्हिडिओ आज करायला घेतला होता, पण तुमच्या आगमनामुळे मी तो व्हिडिओ काय म्हणतात त्याला आज नाही केलेला, कदाचित करीन मी हिंदीत करतोय, पण मी त्याच्यामध्ये असं म्हटलं होतं की राज मारील लाथा तरी उद्धवचा पुढे माथा.
काय म्हटलं होतं? राज मारील लाथा तरी उद्धवचं पुढे माथा लाथा घ्यायला.
राज मारील लाथा.
आता संजय राऊतचं ते कालचं जे आहे रविवारचा लेख त्याचा रोखठोकचा, तो म्हणजे काय म्हणतात ना सर, ते वाडगा घेऊन फक्त आता भीक मागायची राहिली आमच्या, करा हो करा हो असंच ते आहे.
हम्म, हम्म, हम्म. भीक बरोबर खरं आहे.
ते याला खरं म्हणजे शिवसेना भवन समोर उद्धव आणि तो बसल्याचं आपण चित्र दिलं होतं ते
त्यात कालची तुमची जी संगीतमतात्मक जे हे होते क्लिप, ती खूप चांगली होती, ती ह्याच विषयावर होती.
<laughs> भीक मागतात.
राऊत बसलेत भीक मागायला.
नाही, कसं आहे ना की राऊतचं मी, संजय माझा मित्रच आहे, त्याला राऊत म्हणूच शकत नाही मी. सर, आत्तापर्यंतच्या आयुष्यातलं हे सगळ्यात लाचारीचं मोठं उदाहरण आहे. एवढा लाचार, केविलवाणा, दीनवाणा असा होऊन त्यांनी कधी आग्रह म्हणजे रोखठोक लिहिलं नव्हतं. हे म्हणजे स्वतःचीच ठोक असं तऱ्हेचं, स्वतःच अशा तऱ्हेचं कालचं त्याचं लेखन होतं. आग्रलेख पण तसाच आहे की ही युती टिकली तर अमुक तमुक वगैरे.
ठीक.
अरे किती हाजी हाजी कराल, हां, काय उद्धवची लाचारी इतकी एक्सपोज होते. राजला तेच करायचं आहे आणि फडणवीसांनी त्याला तेच सांगितलं की याला उलटवायचं.
मला वाटतं आपण हा विषयाला हात घातला आहे तर आपण हा थोडा विस्तृतपणे याच्यावर चर्चा करू, कारण की ऑलरेडी 7-8 मिनिटं झाली आहेत.
हां चालेल, बरोबर.
पण तो दुसरा ह्याच्यात नको मिक्स करूया, तो वेगळा करूया आता.
मग नाही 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 नाही, तुमच्याकडे एवढं मटेरियल आहे नाही या विषयावर मटेरियल आहे का?
ह्याच्यामध्ये मटेरियल चांगलं आहे. नाही, हाच विषय खूप हो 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 या विषयामध्ये असं आहे, ही लाचारीचा विषय तुम्ही काढलात म्हणून म्हणतोय की उद्धव ठाकरे यांचे 2017मध्ये एकत्रित शिवसेना म्हणून 84 नगरसेवक महापालिकेत निवडून आले होते.
हो बोला. हां
त्यानंतर मनसे 7 नगरसेवक त्यांनी पळवले, त्यांची संख्या गेली 91. तर आजची परिस्थिती अशी आहे त्यांची की त्या 91 पैकी 38 नगरसेवक हे एकनाथ शिंदेकडे आलेले आहेत आणि 12 नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीकडे गेलेले आहेत.
<laughs>
तर 38 आणि 2 40 आणि 10 50, तर यांच्याकडे उरलेत 41 नगरसेवक. आणि अजूनही त्या आजा मेरी गाडी में बैठ जा जे तुम्ही परवा टाकलेलं होतं, त्याच ह्यांनी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ते दोघेही त्या उरलेल्या 41 लोकांना आजा मेरी गाडी में बैठ जा म्हणतातच
सर, त्यातले माझ्या माहितीप्रमाणे ऑलरेडी 15-20 लोक एकनाथजींना भेटून येतो म्हणून सांगून गेलेत आणि एकनाथजींनाच केव्हा येऊ म्हणून विचारतायत
असतील. आणि त्यामुळे जी लाचारी आता आहे बाकी,
आणि बाकीचे भाजपचे आहेत सर, 10 ते 12 फक्त यांच्याबरोबर आहेत.
त्यामुळे ही लाचारी जी आहे ती का आहे तर त्यासाठी. आणि दुसरी गोष्ट, ह्यांची जी एकत्र येण्याची जी आता हे आवई उठवली आहे सगळी त्यांनी, ती पण त्यासाठीच की जाणाऱ्या लोकांनी थांबावं की हे एकत्र आले तर आपण महाराष्ट्र काबीज करू किंवा जिंकू.
हो हो,
हां, हे एक बागुलबुवा मोठा उभा करायचा, तर त्यासाठी ही त्यांची गोष्ट आहे.
नाही नाही नाही, ते तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. असं तर सर म्हणजे उद्धव तर करतोच आहे की आपण आता चाललोच आहोत बरोबर वगैरे वगैरे, पण शरद पवारही करतायत.
हम्म हम्म
त्यांचे लोक अजित पवारकडे जाऊ नये.
हम्म
पण आता त्यांना माझ्या म्हणजे मी गॅरंटी नाही देत, पण मला असं वाटतं की जयंत पाटील बहुतेक भाजपत जातात.
आणि नुसते जात नाहीत तर मंत्री होतात.
नाही, असं आहे, ही अफवा जवळजवळ गेल्या विधानसभा
नाही नाही 2-4 वर्षापासून आहे. हो हो
आणि ते नाही तर त्यांचा मुलगा, असं त्यांचं ते आधी मुलाला पाठवतील मग स्वतः जातील वगैरे असं.
विखे पाटील फॉर्म्युला.
फॉर्म्युला. तर पण आता ते अजूनपर्यंत झालं नाहीये. मला एकच त्याच्यामध्ये वाईट वाटतं राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं, की जयंत पाटलांनंतर आता पुढचा प्रदेश अध्यक्ष म्हणून शशिकांत शिंदेचं नाव आहे.
शशिकांत शिंदे.
म्हणजे कुठून कुठपर्यंत आलेत ते लोक.
सर, शशिकांत शिंदेनी किती प्रकारचा राजकीय विचार केलाय, काय सांगू तुम्हाला?
म्हणून म्हणतो की कुठच्या लेवलला आलेत.
सगळे इतिहास आहे.
पण आता एक आहे की त्यांच्याकडे पण माणसंच उरली नाहीत, ते काय करणार? म्हणजे इनमिन हातावर मोजणे इतके Exactly.
Sir, Jitendra was a right person. Jitendra इतका उत्कृष्ट प्रदेशाध्यक्ष नव्हता.
माझा पण
त्याला ज्या दिवशी प्रवक्ता केला ना, त्या दिवशी त्याचे लोक जेव्हा सत्कार करायला गेले, त्यातल्या एकाला मी फोन केला, मी म्हणलं येडे आहात तुम्ही, त्याला प्रवक्ता केला याचा अर्थ प्रदेशाध्यक्ष नाही करणार आहेत.
अगदी बरोबर आहे ते. आणि राष्ट्रीय प्रवक्ता म्हणून टाकलं होती तर काय?
सर, राष्ट्रीयमध्ये आला कोण विचारणार आहे?
एक्झॅक्टली.
त्याला महाराष्ट्राबाहेर कोणी ओळखत नाही.
खरंय.
आता तर ठाण्यापर्यंत नव्हता, आता तो जरा झाला महाराष्ट्रात.
Actually Jitendra Awhad was the right person.
पण तो प्रदेशाध्यक्ष म्हणून उत्तम होता.
नाही, आणि गटनेता म्हणून पण तो स्वतःची तिथली भूमिका जी आहे ती
इज्जत राखून हा, नाही, एक असं हे आहे. आणि सर, आज महाराष्ट्राला तरुण पिढीचं नेतृत्व हवं.
बरोबर.
आणि असे बाजार बुणगे तुम्ही नेमाल जे बाजार नाही सर.
नाही, फेसलेस आहे शशिकांत शिंदे, फेसलेस आहे एकदम.
फेसलेस तर आहेच, पण सर दुसरी गोष्ट अशी की he is not known for his character, not known for his, on the contrary is known for corruption, political corruption, political.
नाही, आणि जितेंद्र आव्हाड ला केल्याने एक नक्की पॉझिटिव्ह होईल, इतर काय काय होतील मला माहित नाही, मायनॉरिटीची मतं नक्की त्यांच्याकडे
हो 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 अरे खरं आहे, हा मोठा मुद्दा आहे.
हो.
He is the real secular face of Congress, Sharad Pawar Congress.
खरं आहे.
त्यामुळे मुसलमानांची मतं हा तर मुद्दा होताच, पण तरुण sir, he is inspiring personality. माझा मित्र आहे म्हणून नाही म्हणत, तो खरंच इन्स्पायरिंग पर्सनॅलिटी आहे.
नाही, खरं आहे. पण मानतो.
आणि काय ना, ते करमुसे वगैरे अपवाद सगळ्यांच्या जीवनात असतात, असा विचार केला ना तर ते त्यांनी फारच मारलं, पण मी पण खूप मारामाऱ्या केलेल्या आहेत, मला पण खूप लोकांनी मारलेलं आहे. म्हणजे काय असं दरवेळेला त्याचा एवढा एक्स्ट्रीम अर्थ घ्यायचा नाही. आनंद दिघे तर येणाऱ्याच्या वाजवत होते, प्रकाश परांजपेपासून अनंत तरेपर्यंत असा एकनाथ शिंदे वगळता नेता नाही की ज्यांनी त्याची थप्पड नाही खाल्ली किंवा मार नाही केला, फटके नाही खाल्ले कोणाचे, आनंद दिघे.
आनंद दिघे.
त्यामुळे ते कॉमन आहे, त्यामुळे मला ते फार वाटत नाही. पण he was the right person. Sir, मला अजूनही वाटतं की 11 मिनिटं झालेत, आपल्याला 17 मिनिटं मिळू शकतात. आपण आपल्या मूळ विषयाकडू, कारण माझ्या डोक्यात तो विषय घामतोय, कारण माझ्याकडे माझी तक्रार आहे. पहिली गोष्ट मी तुम्हाला सांगतो की तुमचं मीडियाच्या संदर्भातलं सगळं ऐकण्याच्या आधी मी सांगतो, मीडियामध्ये माझे मित्र आहेत सर, मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं पण आहे सर, आत्तापर्यंत मीडियामधलं सर्वात मोठं संपादकासोबत झालेलं जे डील असेल ते तुम्ही किती लाखाचं करोडचं करा, मी जे डील एक करून आणलं हां, त्या डीलला महाराष्ट्राच्या इतिहासात तुलना नाही. मी 12 कोटीचा भूखंड एका हेडलाईनच्या बदल्यात दिला.
बर.
एक हेडलाईन त्याच्या बदल्यात 12 कोटीचा भूखंड दिला, जो आज बांद्रा रेक्लेमेशनवर रंगशारदा या नावाने उभा आहे.
उभा आहे.
आणि ती हेडलाईन बाबासाहेब भोसलेंची एका आरोपासंदर्भात इन्कार करणारी आणि पुरावे मांडणारी. माझ्याकडे पुरावे होते, ते पुरावे दिले मला. विद्याधर गोखले संपादक होते, त्यांनी विचारलं, तुझा मुख्यमंत्री कायम राहील, माझा काय फायदा? म्हणजे तुम्हाला काय फायदा हवाय? तर ते म्हणजे बांद्रा रेक्लेमेशनसाठी वर एक एंटरटेनमेंटचा हे आहे, तो मला द्या आणि आत्ता सही करून आण, तर उद्या हेडिंग. मी ती बाबासाहेबांची सही घेतली. त्यांना म्हणतो, सर सलामत पगडी पचास, आपलं मुख्यमंत्रीपद राहत आहे, द्या. ते म्हणे, अरे इंदिरा गांधीपासून प्रेशर आहे. तरी देखील मी ते त्यांच्याकडून घेतलं, इनवर्ड आउटवर्ड करून गेलं, त्यांच्या हातात ठेवली. दुसऱ्या दिवशी हेडिंग लागली लोकसत्ता इथे आणि इंडियन एक्सप्रेसला दिल्लीला. त्याच्या बदल्यात मी 12 कोटीचा प्लॉट दिला त्यांना. याचं कारण त्यांनी तो लगेच विकूनही टाकला. याच्यापेक्षा मोठं डील केलंय का कुणी सर? 15 संपादकांना काय आपलं आपण बघा, हे बघा, मला एकाने धमकी दिली, तुला उघडा करीन. म्हटलं का मी नागडा फिरतो. हे केलं, याच्यामध्ये काय नाही, that is part of my हे प्रोफेशन. सर, 15 कारच दिल्या मी संपादकांना. नाव सांगितलं तो हालत खराब होईल. अरे, परदेशी मुलं गेली, त्यांच्या मुलांचे परदेशीचे जाण्याचे येण्याचे खर्च आणि फिया भरल्यात मी. मी म्हणजे मी नसतं ते आपण ते. त्यामुळे आताही मीडिया मॅनेजमेंटमध्ये अनेक लोक माझा सल्ला याच्याकरता घेतात की याची लायकी काय, याला किती पैसे द्यायचे. पण कुणी जाऊन काही सांगतो, अरे ज्याचे 3500 कॉपी छापल्या जात नाही तो सांगतो माझी 50,000 आहे, 1 लाख आहे, असं पण सांगतात. आणि राजकीय नेत्यांना कळत नाही ना. आणि त्यांचे PA यांना पण यांना दुखवणं जीवावर येतं आणि काही वेळा त्यांची पार्टनरशिप आहे सर हल्ली. तुम्हाला धक्कादायक गोष्ट सांगतो, हल्ली PA ज्या वेळेला साहेबांचे पैसे देतात त्याच्यामध्ये 25% स्वतःकरता ठेवतात आणि 75% संपादकांना देतात. म्हणजे अरे काय धमाल आहे सगळी. तर जाऊ दे. तर चॅनल आणि पेपर बिपर याच्यामध्ये कोण किती खातो, कसे खातो, काय खातो, किती खातो, याचं मी म्हणजे शब्दकोश, म्हणजे काय कोश म्हणतात तसं ज्ञानकोश आहे. तर माझी तक्रार आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे नेते, आता नेते म्हणजे भारतीय जनता पक्षात नेते किती आहेत, किती आहेत सर? एकच आहे. असं काय करताय?
देवेंद्र फडणवीस, देवेंद्र फडणवीस.
उगाच कशाला इकडे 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 बघताय? काय नाही, एकच नेता आहे हं? ती जी मीडिया मॅनेजमेंट करतात ती मीडिया मॅनेजमेंट दुर्दैवाने हा आरोप अजितदादा आणि एकनाथ शिंदे गटाचा आहे असं म्हणतो, त्या व्यक्तीचा आहे असं मी म्हणत नाही, पण गटाचा आहे की ते त्यांच्यापुरती मॅनेजमेंट करतात. ते भाजपची पण 30% करतात, 70% स्वतःची करतात मीडिया मॅनेजमेंट. पैसे द्यावेच लागतात ना, त्याच्याशिवाय काय होतच नाही. ते ते देतातच, द्यावेच लागतात. पण वाईट गोष्ट अशी आहे की एकनाथजी आणि अजितदादा यांच्या विरुद्ध मीडिया जातोय हे दिसत असताना ज्यांना आपण उपकृत केलंय, पैसे दिलेत, त्या मीडियाला ते कधीही असं सुचवत नाहीत की महायुतीचे हे दोन घटक बदनाम होतात तेव्हा माझ्याही महायुती म्हणजे मी मुख्यमंत्री म्हणून बदनाम होतो. तेव्हा त्यांना just spare them, they spare him.
ते स्पेअर हिम. एक तर विषय इतका स्फोटक आहे, मला माहिती आहे की त्या संदर्भात कुठल्याही मीडियाच्या पिछवाड्यामध्ये दम नाही आहे ते बोलतील किंवा इंडिकेट करतील. सोशल मीडियावर तो खूप चालतो, मी एवढंच बोलतो. त्याच्याबद्दल हिंमत नाही यांची कोणाची बोलायची. माहिती आहे त्यांना काय करून टाकतील, चिरडून टाकतील. पण यांनी सांगितलं तर ऐकतील, कारण माझे ज्यांना त्यांनी उपकृत केलेले आहेत असे काही लोक मित्र आहेत, ते सांगतात ते फक्त स्वतःचं बघतात, ते भाजपचं, मी आहे भाजपचा नेता तेव्हा भाजपलाही जपा एवढं सांगतात. पण या दोघांची वाजवा असं म्हणतात, असं मी म्हणू का नको? नको म्हणू ना, असं नको म्हणू, नाही म्हणत मी. पण टार्गेट केलं तर त्यांची हरकत नसते. त्यामुळे बघा, एकनाथ शिंदेचा गट टार्गेट मीडियामध्ये, प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये, अजितदादांचा गट टार्गेट. भाजपमध्ये नाहीत का या प्रकार? नाही आहेत, पण ते सांभाळून घेतात. हे काय म्हणतात ना, खटकतंय त्या दोघांना की मीडिया मॅनेजमेंट मस्त झाली आहे भाजपची, फडणवीसांची, पण त्याच्यामध्ये आमच्यासाठी काहीच नाही आहे. पार्सल जात आहेत, त्यात पॅकेटसुद्धा आमच्याकरता नाही आहे. आता ते म्हणतील की तुम्ही तुमचं मॅनेज करा ना, तुमच्याकडे काय कमी आहे, तुम्ही पण आमदार नगरसेवक घेताना काय काय करता आम्हाला माहिती आहे, तर मग तुम्ही करा मीडिया मॅनेज. सर, पण मीडिया पण हलकट असा आहे, तो म्हणतो की आम्ही यांच्याचकडून घेणं प्रिफर करतो, तुमच्याकडून आम्हाला नको.
नाही, आता ह्या याच्यावरती माझे काय ऑब्झर्वेशन नाही, अडचणीत नाही आणलं.
मी तुम्हाला अडचणीत आणलं का?
मी तुम्हाला सांगतो, हे जे आपण बोलतो की फडणवीस स्वतःसाठी करतात वगैरे, तर तो तो पूर्ण नवा वेगळा विषय आहे.
<laughs>
पण थोडक्यात सांगायचं जर का झालं तर हल्लीचं पॉलिटिक्स हे प्रामुख्याने I me myself, एखाद्या नेत्यापुरतं ते I me myself एवढंच झालेलं आहे.
अगदी अगदी करेक्ट आहे. मग ते तुम्ही सर असं जेव्हा म्हणालात ना, त्यावेळेला माझ्या असं लक्षात येत आहे की एकनाथ शिंदे सुद्धा त्यांच्या पक्षापेक्षा स्वतःवर केंद्रित करतात सगळा सोशल मीडिया.
आणि
सर का?
अजितदादा पण.
हो, अजितदादा पण.
नाही, मी उदाहरण याच्यावरती येतोय. तुम्ही जे म्हणालात की हे नाराज आहेत एकनाथ शिंदे किंवा अजितदादा, तर त्यांनी असायला का नको?
हां हां
तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते एक वर्षभरापूर्वीपर्यंत, म्हणजे आपण 9 महिन्यापूर्वीपर्यंत म्हणू, तर त्यावेळेला त्यांनी स्वतःवरती गाण्यांपासून सगळं रचलं.
हो हो
त्या अनाथांचा नाथ एकनाथ वगैरे जे गाणं होतं ते,
हो, नाही नाही, खूप. आता काल मी सोशल मीडियावर सर एक फोल्डर बनवतोय मी प्रत्येक नेत्याचं, त्याच्यामध्ये जवळजवळ 300 गाणी आहेत. एक आम्ही याला काल हे सांगितलं फोल्डरमध्ये 300 गाणी आहेत एकनाथजींवर.
हो, आणि नाही, आणि ते गाणी त्यातली बरीचशी
अजितदादावर एवढी गाणी नाही आहेत, पण त्यांच्या त्या महिला आघाडीच्या कोण आहेत त्या, चिमणकर, चमणकर काय, चाकणकर, सो त्यांची जवळ 250 गाणी आहेत.
चाकणकर नाही, म्हणजे ती गाणी जर का आपण ऐकली ना तर त्या नेत्यांना खुद्द माहिती नसेल की आपल्यात एवढे गुण आहेत, इतके त्याच्यामध्ये त्यांचे कौतुक केलेलं असतं त्या गाण्यांमध्ये.
तुमच्या अनिल दत्त संचारला.
अच्छा, दुसरं अजितदादा, त्यांनी जे पिंक, म्हणजे आज पण पिंक घातलंय, ते खास अजितदादांसाठी घातलंय असं समजा. तर त्यांनी जे इलेक्शनच्या आधी पिंक कॅम्पेन केलं की पिंक बॅकड्रॉप, पिंक सगळीकडे, स्वतःचे जॅकेट पिंक, महिलांच्या साड्या पिंक, तर ते काय होतं, ते अजितदादांची इमेज बूस्ट करण्यासाठीच केलेलं कॅम्पेन होतं.
अरे ती कमर्शियल कंपनी, त्यांनी काहीतरी 100-500 कोटी घेतले त्याच्याकरता.
कमर्शियल कंपनी होती. हो. हो, घेतले काय करता हा.
हो,
तर त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या जागेवरती स्वतःची इमेज बुस्टिंग करत असतात.
म्हणजे you don't want to blame Fadnavis total, everybody is doing same.
आणि no, because नाही, I will give an example की 2015 साली मोदी साहेबांनी नमो ॲप चालू केलं, ते काय आहे?
हो,
मी 2015 पासून गेली 11 वर्ष नमो ॲपमध्ये मी डाउनलोड केलंय, मी त्यामध्ये पार्टिसिपेट करतोय सगळ्याच्यामध्ये. It is only about Narendra Modi, nothing else.
so you I should not blame Fadnavis.
So why should you blame anybody else? हां, आणि आपण जे म्हणतो की it leaks from the top, असं मी म्हणतो की it begins from the top, पण it leaks from the top.
Okay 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 okay
Begins from the top कधी चांगली गोष्ट असेल त्यावेळेला, लीक्स फ्रॉम the top कधी वाईट गोष्ट असेल त्यावेळेला. तर this is leaking from the top, right from. आणि मोदी काय म्हणतील, इंदिरा गांधींनी काय केलेलं, राजीव गांधींनी काय केलेलं.
हो.
सो राजकारण
आज राहुल गांधी काय करतोय, तेच करतोय.
हो, तर त्यामुळे
असं तर गंमत अशी सर, पैसे न देता ज्याची मीडिया मॅनेजमेंट होते असं कोण सांगूच एक माणूस मला माहिती आहे. हे असं कोणाला मदत करणं वगैरे सोडा, पण ज्याची मीडिया मॅनेजमेंट पैसे न देता होती असा महाराष्ट्रात एकच माणूस आहे आणि तो म्हणजे राज ठाकरे. सर खरंच नाही पैसे देतो.
नाही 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 नाही.
हां, your information is अलग
हां, हो, मैं अलग म्हणजे कसं आहे, उद्या मला सकाळी मनसेची लोक माझ्या घरी नको आहेत <laughs> यायला, पण त्यामुळे मी जरा जपून बोलतो. पण
सर. ते इगतपुरीला आहेत 2 दिवस, काळजी करू नका.
तिकडनं फतवा निघेल नाही की परत जाता आता नितीनच्या घरी जा म्हणून. तर असं आहे, इन्फॉर्मेशन ते किती देतात, काय देतात वगैरे असं नाही, पण आजचं हे असं आहे राजकारण किंवा आजचं समाजकारण किंवा आजचं जग इतकं व्यवहारिक आहे की फुकट कोणी कोणासाठी काही करत नाही.
सच.
त्यामुळे राजसाहेबांसाठी काही ना काही त्यांना त्यांच्याकडनं फायदा होत असेल, तो काय आहे मला माहीत नाही.
TRP पण मिळू शकतो.
नाही, TRP हा एक झाला तर मीडिया यांच्यासाठी, पण अगदीच त्यांना काही मिळत नाही असं मला वाटत नाही.
उद्धव देतोय मला माहिती आहे.
नाही, कदाचित प्रोटेक्शन मिळत असेल तर ते पण एक खूप मोठं झालं की त्यांना, कारण की हां,
नाही नाही, प्रोटेक्शनचा विषय नाही आहे, पण पर्सनल ऑब्लिगेशन ते करतात. पण ते कसं आहे माहिती आहे, माणसाची केस असेल, काय अडचण असेल वगैरे तर त्या पद्धतीने करतात. म्हणजे मी नेहमी सांगतो की माझा एक मित्र हिंदुजाला ॲडमिट झाला आणि वॉज व्हेरी सिरियस, तर he needed some money. तर मी संजयला सांगितलं, तर तो म्हणाला की एक 5 मिनटं थांब. त्यांनी राजला माझ्यासमोर फोन केला. राज म्हणाल कुठे पाठवायचे, तर अमुक एका ठिकाणी.
नाही, I am protection मी कुठच्या म्हटलं.
तर 5 लाख रुपये घेऊन दरेकर, प्रवीण त्यावेळेला तिथे होता ना, तो दरेकर हॉस्पिटलच्या दारात उभा होता sir.
नाही नाही,
This is the way Raj helps. पण राजला जर कुणी जाऊन सांगितलं मला 5 लाख रुपये दे, तुम्ही तुमची टामटूम करतो, <laughs> टामटूम तिथे त्यांची टामटूम करील तो.
टामटूम करून त्याला नाही, माझं काय म्हणणं आहे की प्रत्येक राजकीय नाही, प्रत्येक राजकीय पक्षाचं हा एक अलिखित नियम झालाय की तुम्हाला दिल्याशिवाय मीडिया तुमच्यासाठी काही करत नाही.
पण उद्धव देतो खूप देतो. करत नाही.
त्या अनुषंगाने मी तुम्ही जे म्हणाला राज ठाकरे तरी फुकट करतात, ते फुकट लोक नाही करत.
पण एक जाता जाता गुपित पण सांगून टाकतो. एक गुपित लीक करून टाकतो.
एक उलट मी हे वेगळं म्हणेन की उद्धव ठाकरे देत नसतील, कारण की त्यांना फक्त इन्कमिंग प्रिय आहे.
ते लेना बँक आहे, देना बँक नाही.
देना बँक आहे, देना बँक नाही आहे.
सर, मिलिंद नार्वेकर त्यांच्याकरता करतो हे मला माहिती आहे. मिलिंद नार्वेकर करतो. मिलिंद नार्वेकर पैशाचं वाटप करणं, जमा करणं दोन्ही करतो. नाही, तो खजिनदार आहे त्यांचा. ते ठीक आहे, पण देतात, मीडियाला देतात. ते आता लाईव्ह व्ह्यू सर हल्ली रेट ठरलेले आहेत ना. आपण असं म्हणायचं असतं एखादा अपवाद वगळता, कारण मग नाहीतरी खटला होईल आपल्यावर. पण सर, 25 लाख रुपये TRP ज्यांचा चांगला आहे त्यांना एक तासाभराच्या ह्याच्यासाठी मिळतात, 25-50 लाख मिळतात. बाकीच्यांना 10 लाख, 5 लाख तर आहेतच. ते लाईव्ह म्हणजे गंमत आहे, लोकांना असं वाटतं काय लाईव्ह दाखवतायत वगैरे. रातचं TRP करतात, बाकी सगळ्यांचं पैसे, बाकी सगळ्यांचं म्हणजे बहुतेकांचं. Okay sir, media BJP नीट वापरतोय का नाही हा आणखीन एक मुद्दा. 22 आहे झालेले आहेत मिनटं, मला तुम्हाला 5 मिनटं मी देतो. मीडियाचा वापर सोशल, प्रिंट, इलेक्ट्रॉनिक भाजपा जसा करायला हवा नाही करू आपण, तो परत करू, पण आत्ता मला 5 मिनिटात सांगा की करतोय का, कारण तुम्ही मला माहिती आहे की तुम्ही त्याच्याबाबत नाराज आहात, तुम्हाला तुमची नाराजी शब्दांकित करायची आहे.
तो एक वेगळा व्हिडिओ होईल असं मला वाटतंय. कारण की
सांगा, 5 मिनिटं देतो तुम्हाला.
नाही, भारतीय जनता पार्टीची मीडिया सेल मला वाटतं देशामधली सगळ्यात मोठी मीडिया सेल असेल कुठच्याही राजकीय पक्षाची.
हो.
तिच्या इतकी ऑर्गनाइज्ड आणि मी तर म्हणतो it is like a war machine. युद्ध, कायम युद्ध सदृश भूमिका तिथे दाखवली जाते आणि युद्धासाठी तयार राहा अशा दृष्टीने ते राहतात. आणि हे ह्याला इतिहास आहे ॲक्च्युली. भारतीय ती कशी आली, काय आली, ते विस्तृतपणे एका शब्दात वाक्यात सांगता येणार नाही.
नाही, आपण उद्या परवा करू ना व्हिडिओ त्याच्यावर वेगळा.
पण दोन गोष्टी त्यांच्याबद्दल बोलल्या जातात ज्या दोन्ही खऱ्या आहेत. They are masters in the art of messaging and they are using media cell as a machine for manipulation.
हो हो हो
म्हणजे लोकांशी संवाद साधण्यासाठी, लोकांपर्यंत पोचण्यासाठी त्यांची मीडिया सेल जितकी उत्कृष्ट आहे तितकी दुसरी कोणाची नाही आहे. पण त्याचप्रमाणे लोकांना मॅन्युप्युलेट करायचं,
दिशाभूल करायला
दिशाभूल करायची, संभ्रमात टाकायचं, ह्यासाठी सुद्धा त्या मीडिया सेलचा एक मशीनसारखा उपयोग भारतीय जनता पार्टी करते.
आणि दुसरा एवढा त्याचा दुरुपयोग कोणी करत नाही, हे पण खरं आहे, हे पण खरं आहे.
हां, तेच ना, मशिनरी फॉर मॅनिप्युलेशन म्हणजे आलं त्यामध्ये सगळं.
मॅनिप्युलेशन ते आलंय, हे खरं आहे. मित्रांनो, 24 मिनिटं झाली आहेत आणि या विषयावर आम्ही परत बोलू, कारण दोघांकडे सांगण्यासारखं नाव, माझ्याकडे तर नाव घेऊनच आहे, खूप आहे माझ्याकडे मटेरियल. तर त्यामुळे मला वाटतं आम्ही आत्ता सर आपण आत्ता इथे थांबूया आणि पुढला व्हिडिओ प्रॉमिस करूया. धन्यवाद.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.